श्री महालक्ष्मी देवीची कहाणी श्री गणेशायनम श्री लक्ष्मी देवे नम ध्यानी घ्यावी श्री लक्ष्मी देवीची कहाणी युगातील सौराष्ट्र देशाची मोहिनी आटपाट नगर होतं तिथे एक राजा होता राजाचं नाव होतं भद्रश्रवा तो शूर होता दयाळू होता प्रजादक्ष होता देवा ब्राह्मणांना साधू संतांना सुखवीत होता राजाच्या राणीचं नाव होतं सूरजचंद्रिका ती रूपानं सुंदर होती पण स्वभावानं गर्विष्ट होती मागच्या ती होती एका वैशाची बायको नवऱ्याचं तिचं भांडण होई घरी वैतागली गेली निघून राणा तिथं पाहिलं सुवाचिनी त्या करीत होत्या लक्ष्मी व्रत तिनं पाहिलं व त्यांच्याबरोबर तसं व्रत केलं दुःख गेली दारिद्र्य संपलं परिस्थिती सुधारली देवीची भक्ती करीत होती पुढे गेली ती मरून पुढचा जन्म स्त्रीचाच आला पुढे भाग्य उजळलं भद्रशवा राजाशी लग्न झालं ऐश्वर्या हाती आलं गर्वानं फुगली गरिबांना विसरली तोऱ्या ताट्यानं बोलू लागली दास खेकसू लागली एकदा काय झालं मणी आलं राणीला भेटावं मागची आठवण करून द्यावी ती ओळखते का पहावं राणी राजवाड्यात मजेत राहत होती राजा तिचं कौतुक करी त्या दोघांना सात मुलगे झाले एक मुलगी झाली मुलीचं नाव होतं श्यामबाला एके दिवशी अचानक देवीनं म्हातारीचं सोंग घेतलं वस्त्र लिहिली हाती काटी घेतली आजाराला हळूहळू पाऊल टाकीत आली राणीला भेटायला वाड्याशी आली आणि आरुणी दिली आहे का कोणी घरी घालिल का कोणी घास दासी आली बाहेर म्हातारी दिसली समोर तिनं विचारलो कोण ग तू कुठून आलीस काम काय काढलंस तुझं नाव काय गाव काय काय हवं आहे तुला म्हातारी सांगू लागली हळू आवाजातच तशात खोकलाही ही मधून मधून म्हातारी म्हणाली माझं नाव कमलाबाई द्वारकेहून आली इथे राणीला भेटायचंय कुठे आहे या राजाची राणी दासी म्हणाली राणी साहेब आहेत महालात मैत्रिणींशी गप्पा मारत आहेत त्यांनी सांगितलं तर मलाच रागवतील तुला कशा भेटणार त्या तुझा अवतार पाहून माझ्यावरच खेक असतील उणं जुणं बोलतील मैत्रिणीही तुला असतील तू इथे बस आडुश आला थोडा वेळ मैत्रिणी गेल्या की सांगते त्यांना म्हातारीलाही राग आला होता तीही संतापली तुझी राणी पैशावर बाळली माणूस की विसरली मागच्या जन्मी होती दरिद्री आज झाली राणी पण ती माझ्यामुळेच मीच तिला देवीचं व्रत सांगितलं तिनं केलं व आता देवीच्या कृपेने राणीपदावर बसली पण देवीची आठवणही नाही तिला तिला आता संपत्तीचा गर्व झालाय डोळ्यांवर पैशाची आली आहे गोर कशाला विचारेल ती थोरा मोठ्यांच्या मुली मैत्रिणी झाल्या म्हातारी गरीब भिकारीन तिला कोण विचारतंय ही राणी लक्ष्मी व्रत विसरून गेली घेतला वसा टाकून दिला उतली मातली पण याचं फळ तिला भोगावंच लागेल नंतरच डोळे उघडतील तिचे जाते मी परत दासीनं म्हातारीला पाणी दिलं हात जोडले म्हणाली मला सांगाल का ते व्रत मी करेन ते निमानं उतणार नाही मातणार नाही घेतला वसा सोडणार नाही दिलेले शब्द विसरणार नाही मोडणार नाही म्हातारीनं त्या दासीला व्रताचा वसा सांगितला ती उठली व काठी टेककी तिथून निघणार तोच माडीवरून एक मुलगी लगबगीनं खाली आली तीच होती राणीची मुलगी श्यामबाला ती आली नी कळवळून म्हणाली आजी रागावू नका माझी आई चुकली तिच्यासाठी मला क्षमा करा मला धीर द्या आईला दिलेला शाप मागे घ्या मी तुमच्या पाया पडते मुलीवर दया करा म्हातारीला आली मुलीची दया मुलीची होती कोमल काया ती क्षणभर मुलीकडे डोळे भरून पाहत होती तिनं मुलीला लक्ष्मी व्रताचा वसा सांगितला व ती मुलीचा निरोप घेऊन निघणार तोच राणी तरा तरा आली माडीवरून दाराशी येते तर दिसली ती म्हातारी राणी कडाडली कोण ग तू थेरडे इथे कशाला आलीस जा इथून उठ लवकर नाही तर ढकलून द्यायला सांगते तुला लाज नाही वाटत तुला इथे यायची दुसरी गरण नाही तुला म्हातारीचे डोळे गरगर गरगर गर, फिरले कपाळावर आठ्या उमटल्या आणि ती निघून गेली परत पुढे दासीनं लक्ष्मीव्रत केलं तिची स्थिती उत्तम सुधारली ती गेली दासी पण सोडून व पुढे सुखाने संसारही सुरू होता तिचा पुढं मार्गशीर्ष महिना आला पहिल्याच गुरुवारी श्यामबालेनं व्रत केलं सगळे नेम धर्म पाळून चार गुरुवार तिनं ते व्रत केलं शेवटच्या गुरुवारी थाटानं उद्यापन केलं सिद्धेश्वर राजाच्या मालाधर राजपुत्राशी श्यामबालेचा विवाह झाला तिला राजवैभव मिळालं लक्ष्मीव्रताच्या प्रभावाने तिचा संसार सुखासमाधानं चालू लागला पण भद्रश्रवा व सुरजचंद्रिका राणी यांना हळूहळू वाईट दिवस दिसायला लागले शत्रून भद्रश्रवाचं राज्य लुबाडलं सुरजचंद्रिका राणी होती ती स्थिती बदलली भद्रश्रवाला फार वाईट वाटे राणीला रडू कोचले पण करणार काय एक, एक दिवस चिंतेने उगवत होता तसाच मावळत होता राणावणात हिंडून कष्टाचे दिवस ती काढत होती भद्रश्रवाला वाटलं मुलीकडे जावं तिला पाहावं तो एकटाच तिच्या घरी निघाला चालून चालून दमला होता नदी तीरावर विसाव्यासाठी थांबला राणीची दासी नदीवर येत होती तिनं बहदर श्रवणना पाहिलं ओळखलं परत लगबग घरी गेली राजाला बातमी सांगितली मला धराण माणसं पाठवली रथ पाठवला श्वाशुरा घरी आणलं मान सम्मान केला नवी वस्त्र दिली व गळ्यात हार घातला शांबाला वडिलांची नीट व्यवस्था ठेवत होती राजाचे दिवस मजेत जात होते आता परत जायचा विचार त्याच्या मनानं घेतला जावायला तसं सुचवलं मद्रशवा मुलीचा व जावयाचा निरोप घेऊन निघाला जावयानं नोकराजवळ एक खंडा दिला मोहरांनी भरलेला होता तो नोकराच्या सोबतीनं राजा पुन्हा घराकडे परतला चंद्रिकेला भेटला हंडा पाहून ती खुलली हंड्यावरचं झाकण काढलं आत पाहते तो काय आत दिसले कोळसे सूरजचंद्रकेने कपाळावर हात मारून घेतला नवऱ्याला सांगितलं तोही चकित झाला ते ऐकून दुःखाचे दिवस संपत नव्हते दारिद्र्याचे भोग सुटत नव्हते चिंतेचे ढग सभोवर दिसत होते काळजीचा वणवा भडकत होता सूरजचंद्रिकेला एक एक दिवेच अडचणीचा वाटत होता तिच्याही मनानं घेतलं एकदा मुलीला भेटावं डोळे भरून पाहावं आपल्या नशिबाचे भोग आपणच सोसायला हवे दुसरं करणार काय एका गुरुवारीच ती घरून निघाली मुलीच्या गावच्या नदी बसली अगदी दमून गेली होती ती त्यावेळीच एक दासी नदीवर आली होती तिनं राणीच्या आईला ओळखलं ती महाली गेली राणीला बातमी दिली तुमची आई नदीवर बसली खूप दमलेली दिसली तिला आणायला पाठवा कोणीतरी श्यामबालेने रथ बोलवला आईला घेऊन यायला सांगितलं आई रथात बसून घरी आली श्यामबालेनं पाहिलं आईला तिनं प्रेमानं घट्ट मिठी मारली होती मुलीच्या घरचा ईश्वर पाहून तिचे डोळे तृप्त झाले होते पण तोंडातून शब्द फुटत नव्हते आईला स्नान करायला सांगितलं मग पैठणी नेसायला दिली गळ्यात सोन्यामुळे त्यांचे अलंकार घातले आईचं रूप उठून दिसू लागलं दुपारची वेळ झाली श्यामबाला लक्ष्मीव्रताचा वसा करीत लक्ष्मी करी करी। होती लक्ष्मी देवीची भक्तिभावानं पूजा करीत होती आरती झाली धूपदीपांचा वास दरवळत होता श्यामबालेला उपवासच होता तोही ती अगदी कडकडीत करी अगदी निराहार राहून आईच्या जेवणाची तयारी झाली होती तिनं आईला जेवायला बोल आणि आईला मागच्या जन्माची आठवण झाली ती लक्ष्मी देवीच्या कृपेनेच राणी झाली होती ती म्हणाली श्यामा मी पण जेवत नाही मीही तुझ्याबरोबर उपवासच करेन श्यामा ठीक आहे म्हणाली मार्गशीर्ष महिनाच होता तो चारही गुरुवारी मुलीनं केलेलं व्रत तिच्या आईनं पाहिलं होतं भक्तीभावाना नमस्कार करीत होती उपवास करत होती सर्व दुःख दूर व्हावीत म्हणून प्रार्थना करीत होती महिना संपला व घरी जायचा विचार ठरला तिला पोचवायला श्यामबाला चार दिवस राहून श्यामाला परत निघाली मालाधरानं पूर्वी पाठवलेला हंडा तिने घेतला त्यात मीठ भरलं व तो नोकराजवळ देऊन ती पुन्हा आपल्या राजवाड्यात आली मालाधराशी गप्पा गोष्टीत वेळ जात होता त्याने सहज विचारलं माहेरून काय आणलं श्यामबालीने बरोबर आणलेल्या हंड्याकडे बोट दाखवलं मालाधरानं झाकण काढलं आत काय दिसलं त्याला मिठाचे खडे अगं वेडे हे मिठाचे खडे कशाला इथे नाही का मिळत मीठ हो मिळतं ना पण हे मीठ माझ्या वडिलांच्या राज्यातलं आहे वडिलांचं राज्य सौराष्ट्रात होतं तिथल्या शेजारच्या समुद्राचं आहे हे मीठ समुद्र दूरवर माझ्या वडिलांचं राज्य पसरलं होतं पण आज श्यामबालीच्या सांगण्यातील गोम राजानं हेरली होती पण तो विचारचक्रात गुंतला होता श्यामबाला सांगत होती हे मीठ जीवनाचं अमृत आहे मिठानेच अन्नाला रुची येते मीठ नसेल तर सारे पदार्थ अळणी बेचव जो माणूस जिथं मीठ खातो तो धनाशी नेहमीच इमानी राहतो त्याचं रक्षण करतो कामात कसूर झाली तर प्राणार्पण ही करतो माला धराचं विचारचक्र थांबलं नव्हतं त्यानं ताबडतोब आपले सेवक आपल्या सासऱ्याकडे भद्रश्रवाकडे पाठवले व त्यांना ताबडतोब बोलवून घेतलं भद्रश्रवाला या तातडीच्या बोलवण्याचा काहीच अर्थ कळत नव्हता पण अधिक विचार न करता तो तातडीनं जावयाकडे निघाला दोघांची गुप्त बैठक झाली व त्यातून एक नवा विचार निश्चित ठरला भद्रशवान आपली अनुमती दिली होती मालाधरांना ताबडतोब भेटून जाण्याची आज्ञा केली सेनापती आले व त्यांनी मालाधरांना आदरपूर्वक वंदन केलं काय आज्ञा असं नम्रपणे विचारलं भद्रशावाचं राज्य जिंकून घेतलेल्या शत्रूंवर ताबडतोब स्वारी करून जायचं प्रत्येक सैनिकांच्या हाती या हंड्यातील एक, एक मिठाचा खडा द्यायचा शपथ घेऊन शर्तीनं झुंजायला सांगायचं राजाच्या आज्ञेनुसार सेनापतीनं सर्व व्यवस्था केली व दुसऱ्याच दिवशी सर्व सैना घेऊन शत्रूवर चाल केली शत्रू बेसावत मालाधराचे सारे सैनिक अधिक सावधगिरीने शत्रूच्या राज्यावर तुटून पडले घणाघाती लढाई सुरू होती पण मालाधराच्या सैनिकांचा पवित्रा अडवताच येत नव्हता शत्रूचे सैनिक जमिनीवर कोसळत होते मालाधराचे सैनिक पराकाष्टाने पुढे सरसावत होते युद्धाचं तांडव अखंड चालू होतं सूर्य पश्चिमेकडे सरकत होता थोड्याच वेळात अंधार पसरणार होता मालाधराचे सैनिक अधिक ईर्ष्यने पुढचं पाऊल पुढे खेचत होती आणि शेवटी मालाधराच्या सैन्यानं शत्रूचा पुरा फडशा पाडला होता मालाधराच्या सैन्यानं अपूर्व विजय मिळवला होता भद्रश्रावाचं राज्य पुन्हा मिळवलं होतं मालाधराला व शांबालीला ही आनंदाची वार्ता सेनापतीने ताबडतोब कळवली मागे राहिलेल्या सैनिकांनी त्या शत्रूच्या राज्यातील मुख्य खजिना लुटला अफाट संपत्ती आणि त्यांना मिळाली होती ती पोत्यात भरून मालाधराकडे आणली त्यात सोन्याच्या मोहरा होत्या अनेक नाणी होती कित्येक शस्त्रांचा साठाही होता मालाधराने भद्रशवाला चंद्रिका राणीला घेऊन यायला सांगितलं ती आल्यावर घरात आनंदाला उधाण आलं होतं तो होता गुरुवारचा दिवस श्यामबालेने लक्ष्मी व्रताची पूजा केली आरती केली धूपदीपांचा सुगंध दरवळत होता तिनं व तिच्या आईनं उपवास केला होता रात्री देवीची आरती झाली देवीला नैवेद्य झाला व सर्वांची मिष्टांना जेवण झाली मार्गशीर्ष महिन्यातील हा शेवटचा गुरुवार लक्ष्मी व्रताचा शेवटचा दिवस या मंगलमुहूर्तावर मालाधारानं भद्रशिवराज्य त्याच्या स्वाधीन केलं व या व्रताची खरी सांगता झाली राजा राणी परत आपल्या सौराष्ट्रात आले सुरजचंद्रिकेने पुन्हा लक्ष्मी व्रताचा वसा घेतला व तो आजन्म पाळला घरची स्थिती पुन्हा पूर्वीप्रमाणे सुधारली होती राजाचे सात मुलगे कुठेतरी दूरदेशी गेले होते तेही अचानक घरी आले त्यांना पाहून आई वडिलांना जो आनंद झाला त्याचं वर्णन शब्दात सांगणं अगदी अशक्यच श्री लक्ष्मी देवीच्या व्रताचा हा अपूर्व अनुभव राजा राणीने पुढे सतत घेतला त्यांचे जीवन निश्चिंत झालं होतं दुःखाचं वादळ पूर्ण थांबलं होतं सुखाचे वारी सर्वांनाच सुखवीत होते अशी ही साठा उत्तराची कहाणी सर्वांनी वाचावी ऐकावी व लक्ष्मीच्या कृपेनं त्यांचं घर सदैव फुलावं अशी पाचव्या उत्तरात सुफल संपूर्ण करून सर्वांनी देवीला वंदन करावं ही प्रार्थना